थांबून सगळं कसं पाहिजे, काय पाहिजे.
मॅडम थोडे मागे सरका मॅडम, थोडे मागे सरका.
चला चला.
सरकार साहेब त्यांना माग करा, यांना यांना.
हो, 2 मिनिटं.
शहरातील नामांकित शाळा महाविद्यालय यांचा हेल्मेट रॅलीमध्ये सहभाग होत आहे. सर्वांचे मनपूर्वक स्वागत. संगमनेरातील नामांकित शाळा महाविद्यालय यांचा यामध्ये सहभाग झालेला आहे. सर्वप्रथम आपण काही प्रातिनिधिक सत्कार यांच्या वतीने करणार आहोत. यामध्ये पहिला सत्कार आहे श्रीमती सविता सारंगधर पांडे, ज्या पिंपळगावच्या उपसरपंच आहेत. मी श्री शीतल तळपे मॅडम, सहाय्यक मोटर वाहन परीक्षक यांना, निरीक्षक यांना विनंती करते, आपण कृपया सविताजींचा सत्कार करावा. मंचावर मनपूर्वक स्वागत आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर यांच्याकडून हे महत्त्वाचे सत्कार होत आहेत. मी शीतल तळपे मॅडम, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक यांना विनंती करते, कृपया आपण श्रीमती सविता सारंगधर पांडे, पिंपळगावच्या उपसरपंच यांचा सन्मान करावा. पुढचा सन्मान आहे श्री माधवी जोशी मॅडम यांचा, असिस्टंट डिव्हिजन मॅनेजर आहेत आणि सन्मान करत आहेत लीना परदेशी मॅडम, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक. श्रीमती माधवी जोशी यांचा सत्कार होत आहे.
Shri Prashant Sahane sir, ITI college आणि लोकपंचायत यांच्याकडून आलेले आहेत. त्यांच्या सत्कारासाठी मी पुन्हा शीतल तळपे मॅडम यांना विनंती करते. श्री सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री संदीप निमसे सर. संगमनेर महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर गायकवाड सर यांचा सत्कार श्री संदीप निमसे साहेब यांच्या हस्ते होत आहे. यानंतर सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर बाळासाहेब वाघ सर यांचा सत्कार निमसे साहेब यांच्या हस्ते होत आहे. श्री संदीप निमसे साहेब यांचा सत्कार श्रीमती लीना परदेशी मॅडम करतील. यानंतर United India Insurance divisional manager Shri Vijay Thorat sir यांचा सत्कार होत आहे. श्रीमती शीतल तळपे मॅडम हा सत्कार करतील. श्री विजय थोरात सर.
सर, इकडे पहा.
मोनिका मॅडम, पुढे या. यानंतर सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात महाविद्यालयाच्या वतीने श्रीमती शीतल तळपे मॅडम यांचा सत्कार करण्याची विनंती मी वैशाली शिंदे मॅडम यांना करते. प्राध्यापिका वैशाली शिंदे मॅडम. यापुढे श्रीमती लीना परदेशी मॅडम, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षण यांचा सत्काराची विनंती मी प्राध्यापिका मोनिका आमरे मॅडम यांना करते. Thank you madam. मान्यवरांना विनंती आहे. धन्यवाद. निमसे साहेबांनी इथेच थांबायचं आहे कारण काय
आदरणीय मंच सर, प्लीज आपण स्थानापन्न व्हा 2च मिनिटात. मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की तुम्ही एक साईडला घ्या, म्हणजे मला आमच्या दुर्गांशी बोलता येईल, ज्यांच्यासाठी आज आपण कार्यक्रम ठेवला आहे. प्रास्ताविक अतिशय छोटा आहे, विषय अतिशय गंभीर आहे. आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूरच्या वतीने आयोजित सन्मान नवदुर्गांचा या उपक्रमाअंतर्गत आपण संगमनेर शहरामध्ये महिलांची हेल्मेट रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि यासाठी मंचावरती उपस्थित सर्व प्राचार्य डॉक्टर गायकवाड सर, डॉक्टर वाघ सर, माझे सर्व सहकारी थोरात साहेब आणि सर्व दुर्गा बसलेल्या आणि उभे असणाऱ्या सर्व दुर्गांना माझा नमन. विषय असा आहे की नवरात्र आपण कशासाठी साजरा करतो तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्याच्यामध्ये कोणी उपवास करतं, कोणी देवीचे पाठ करतं आणि याच्यातनं श्रीमध्ये म्हणजे जेव्हा जेव्हा एखादी वाईट घटना किंवा वाईट गोष्ट होत असते त्यावेळेस तिचा संहार करण्यासाठी, बेटा एखादी वाईट प्रवृत्ती किंवा वाईट गोष्ट आपल्या बाजूला वाढत असते त्यावेळेस तिचा नायनाट करण्यासाठी, नाश करण्यासाठी जेव्हा जेव्हा एखाद्या शक्तीने रूप घेतलेलं आहे किंवा ती अवतरली आहे तर ती स्त्री रूपात आलेली आहे, दुर्गा रूपात आलेली आहे. आणि ही दुर्गा आज पूर्वीच्या म्हणजे 50-100 वर्षापूर्वी, 200 वर्षापूर्वीचे तिचे जीवन आणि आताचे जीवन हे अतिशय चांगले आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री सर्व याच्यामध्ये किंवा पुरुषांपेक्षा कणभर काकणभर जास्त काम करते. होतं काय, तुम्ही सर्वजणांनी मोटरसायकल घ्यायला गेला शोरूमला, बरोबर? 2 हेल्मेट मिळाले, बरोबर? तुमच्या पतिदेवाने दोन्ही जेंट्सच हेल्मेट आणले, गाडी तुम्हाला आणि हेल्मेट त्यांना. असं कोणी आहे का, सर मी हेल्मेट गाडी घेतली माझ्यासाठी आणि हेल्मेट पण माझ्यासाठीच घेतलं, माझ्या डोक्याच्या मापाचं घेतलं? वा, यांच्या सगळ्यांसाठी टाळ्या आणि ह्या दुर्गांसाठी अभिनंदन की ज्यांच्या घरच्यांनी किंवा यांनी स्वतःनी स्वतःची काळजी घेतली. नवदुर्गांचा सन्मान करण्यामागचा उद्देश असा आहे की ज्यावेळेस आमच्या डिपार्टमेंटच्या वतीने पहिलं काम आहे की रस्त्यावरती लोकांची सुरक्षितता अबाधित राहावी, अपघात होऊ नये आणि अपघात होऊच नये याच्यासाठी प्रयत्न करणे. परंतु जर चुकून एखाद्या मोटरसायकलचा अपघात झाला तर हेल्मेट रूपी एक अस्त्र, शस्त्र किंवा कवच तुमचा जीव वाचवणार आहे, ते तुम्ही परिधान करावं. आज तुम्हाला सर्वांनी इथं बोलवण्यामागचा उद्देश असा आहे की दोन गोष्टी. एक तर तुम्ही स्वतः हेल्मेट वापरलं तर तुम्हाला बघून तुमचे जे घरातले मेंबर्स असतील, म्हणजे आता जे आमच्या भगिनी कॉलेजच्या भगिनी आहेत, भविष्यात त्यांचे जे जोडीदार असतील, आई असतील, वडील असतील, भाऊ असतील, हे त्यांना बघून हेल्मेट वापरतील गाडी चालवताना. ज्या भगिनी आल्या ज्यांच्याकडे घरी लहान बाळ आहेत आणि तुम्ही स्वतः कायम हेल्मेट वापरल्यामुळे तुम्हाला बघून तुमच्या लहान मुलांवरती तो संस्कार होईल की तेही हेल्मेट वापरतील. आता एक छोटासा किस्सा सांगतो फक्त आणि आजच्या कार्यक्रमाला तुम्ही आल्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. एक माणूस होता ज्याला दररोज हेल्मेट घालून ऑफिसला जायची सवय होती. एक माणूस होता ज्याला दररोज हेल्मेट घालून ऑफिसला जायची सवय होती. कालांतराने त्याला लहान बाळ झालं, मुलगा 4-5 महिने झालं, त्याला सवय लागली की बाळाला एक चक्कर मारायचा. घरातलं लहान बाळ कसं माणूस बाहेर पडलं की त्यांच्या मागं लागतं, कारण त्याला बाहेर फिरायचं असतं. आणि मग ते एक रपेट मारायचे आणि त्या मुलाला घरी सोडायचं, हेल्मेट घ्यायचं, टिफिन घ्यायचं आणि ऑफिसला जायचं.
ही दररोजची सवय होती, याच्यामध्ये कुठलाही खंड नव्हता. हेल्मेट शिवाय कधी ते बाहेर पडत नव्हते. एकच दिवस अशी परिस्थिती आली की चक्कर मारला आणि डबा ऑफिसला घेऊन जायचं नव्हतं म्हणून मुलगा खाली सोडला. अनावधानाने त्या दिवशी त्यांची धर्मपत्नी पण खाली होती, म्हणजे घराच्या समोर उभी होती. त्यांनी मुलाला तिच्याकडे दिलं आणि तसेच जिकडे जायचे तिकडे निघून गेले. त्याच दिवशी त्यांचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच दिवशी ते घरी परत नाही आले. एकच दिवस बिना हेल्मेटमध्ये प्रवास केला होता आणि त्याच दिवशी ते परत घरी नाही आले. हे माझे स्वतःचे वडील होते, त्यावेळेस मी 11 महिन्याचा होतो. क्षण वेळ कधी येईल हे तुम्हाला सांगता येत नाही, आम्हाला सांगता येत नाही. म्हणून माझी सर्व दुर्गांना, माता भगिनींना विनंती आहे की तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर जाणाऱ्या माणसाला हेल्मेट शिवाय घराच्या बाहेर पडू देऊ नका. तुम्ही स्वतः हेल्मेट शिवाय घराच्या बाहेर पडू देऊ नका. कदाचित संगमनेरांसाठी आज आपण जी रॅली अरेंज केली आहे, आमच्या नवदुर्गा उपक्रमात आम्ही श्रीरामपूरमध्ये सर्व तालुक्यांमध्ये महिलांची रॅली अरेंज करतोय. आज सगळ्यांना आम्ही ब्ल्यू ड्रेस सांगितलं, म्हणजे जे आपण म्हणतो की काल लाल साडी, आज निळी, उद्या पिवळी, हा तुमचा कलर असताना जेव्हा सगळ्या रस्त्यावरती एकाच वेळेस तुम्ही ब्ल्यू रंगात जाल, लोक तुम्हाला बघतील काहीतरी वेडापणा चाललाय, कोणाला तरी थांबावं लागेल तुमच्यामुळे, ट्रॅफिक जाम होईल, चुकून तुमच्याकडनं सिग्नल तुटेल, लोक बघतील, त्याच्यातनं मेसेज जाईल, कोणाला चुकीचा द्यायचा वाईट द्यायचा मेसेज जाईल. परंतु संगमनेरमधल्या काही महिला आज हेल्मेटमध्ये फिरत होत्या, हे ऐकल्यानंतर, हे बघितल्यानंतर उद्यापासून अजून त्याच्या संख्या वाढेल. अजून 2-5 वर्षामध्ये संगमनेरमध्ये बिना हेल्मेट फिरणाऱ्या महिलांची संख्या कमी होईल आणि माणूस बाईचं ऐकतो, त्याच्यामुळं पुरुषांची संख्या आपोआप वाढेल. आता मी मगाशी जो प्रश्न केला होता की सगळ्यांनी स्वतःच्या डोक्याचं हेल्मेट घेतलं पाहिजे. आता थोरात सरांनी काही हेल्मेट डिस्ट्रीब्यूट केले. मी थोरात सरांचा आभारी आहे की काल ते RTO ऑफिसला आले, त्यांनी कालची श्रीरामपूरची आमची रॅली बघितली, त्यांना छान वाटलं. ते म्हणले सर उद्या कुठं कार्यक्रम? म्हटलं संगमनेरला, उद्या येतो. त्यांनी त्यांच्या काही कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या NGO मार्फत ITI कॉलेजच्या विद्यार्थिनींना आणलं. त्यांच्याकडे काही जणांकडे हेल्मेट नव्हते, सरांनी स्वतः हेल्मेट परचेस केले, त्यांना ते डिस्ट्रीब्यूट केले. त्याच्याबद्दल थोरात सरांसाठी पण सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या. कदाचित हा दिलेला हेल्मेट हे त्यांनी त्यांच्या दुर्गेसाठी फार महत्त्वाचा आहे. त्या सर्व नवदुर्गांचा आम्ही सन्मान करतो. बोलण्यासारखं खूप काही आहे. वरून सूर्यदेव तळपतायत, आपल्याला रॅली पण काढायची आहे. परत आल्यानंतर आपल्याला इथं छोटासा अल्पोपहार घ्यायचा आहे, तर आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रमाणपत्र दिले जातील. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण रॅली चालताना आमची RTOची गाडी पुढे असेल, त्याच्या पाठीमागे काही अंतर ठेवून अतिशय सुरक्षित हळू गाडी चालवा की जेणेकरून रस्त्यामध्ये कोणाचा पाय किंवा येणार नाही, गाडी स्लिप होणार नाही. धन्यवाद सर. मी संगमनेर कॉलेज आणि विद्यार्थ्यांना इथे उपलब्ध करून दिलं, आम्हाला डायस उपलब्ध करून दिला, धन्यवाद. आणि हे सर्व कार्यक्रमाचं नियोजन आमच्या ऑफिसच्या नवदुर्गा या सगळ्या साती तालुक्यामध्ये आमच्या अजून 2 अधिकारी ऑफिसला आहेत, या दुर्गाच अरेंज करता, याच्यामधलं कुठलेही अरेंजमेंट आम्ही केलेली नाही. त्या दोघींसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
RTO विभाग श्रीरामपूर यांच्या वतीनं नवदुर्गा जो उत्सव चालू आहे, या उत्सवामध्ये महिला हेल्मेटमध्ये रॅली काढणार आहेत. अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी RTO officer Sandeep Nimse आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेला आहे. प्रथमतः मी त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो की अशा प्रकारची चळवळ ही महाविद्यालयामध्ये नेहमीच होत असते, परंतु ही एक वेगळी चळवळ आज तुम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने जे 9 रंग आहे त्यातला आज जो ब्ल्यू कलर आहे हा आपण घेतलेला आहे. तसेच आपल्याला माहिती आहे की RTOच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण सिग्नल बघतो त्या सिग्नलमध्ये सुद्धा 3 रंग आपल्याला दिलेले आहे. त्यामध्ये पहिला दिलेला आहे स्टॉप, दुसरा दिलेला आहे सी अँड then go. ही जी संकल्पना आहे ही प्रत्येकाने राबवली पाहिजे. खरं जर पाहिलं तर रस्त्यावर जे ॲक्सिडेंट होतात ते का होतात, ते याच्या सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे की आपल्याला नियमांचं पालन करता येत नाही म्हणून ॲक्सिडेंट होत असतात. आणि साहजिक या नियमांचं पालन झालं पाहिजे आणि हे नियम आपल्याला प्रत्येकाला माहिती असले पाहिजे. आणि अशा प्रकारचं दुसरं वैशिष्ट्य की प्रत्येक महाविद्यालयामध्ये अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेऊ शकता. आम्ही आपल्याला सहकार्य करायला तयार आहोत हे या ठिकाणी मी नमूद करतो आणि पुन्हा या महिला हेल्मेट रॅलीला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आयोजित केलेल्या या हेल्मेट रॅलीसाठी उपस्थित माननीय संदीप निमसे साहेब, प्रितेश भावसार साहेब आणि आमच्या भगिनी परदेशी मॅडम आणि तळपे मॅडम, आपल्या सर्वांचं या ठिकाणी महाविद्यालयाच्या वतीने स्वागत करतो. आज आत्ताच निमसे साहेबांनी जी आपल्याला छोटीशी गोष्ट सांगितली, ही गोष्ट छोटीशी आहे पण खूप मोठी डोंगरा एवढी गोष्ट आहे. असा किस्सा आपल्या अवतीभोवती अनेक वेळा आपण बघतो आणि मग आपल्याला आठवण येते की हेल्मेटचं आपल्याला महत्त्व त्या ठिकाणी समजतं. आणि हे नवरात्रीच्या निमित्तानं गायकवाड निमसे साहेबांनी सांगितलं की पुरुष हा महिलांचा ऐकत असतो, पण तो संध्याकाळपर्यंतच ऐकतो, त्याच्यानंतर ऐकण्याचं प्रमाण खूप कमी होतं असं मला वाटतं. म्हणून आपण महिलांनी जर ठरवलं की घरामध्ये पुरुष जर सरळ लाईनीला आणायचा असेल तर खरं हे महिलांच्या हातामध्ये असतं. महिलांनी ठरवलं तर पुरुष हेल्मेटशिवाय बाहेर पडू शकत नाही आणि महिलांनी जर ठरवलं तर पुरुष कोणत्याही व्यसनाधीनतेकडे जाऊ शकत नाही. म्हणून आज नवरात्रीच्या निमित्तानं हा संदेश देण्यासाठी आपण हा उपक्रम आयोजित केला. निमसे साहेब आणि आपल्या संपूर्ण टीमचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी आम्हाला हे आयोजनामध्ये आम्हाला सहभाग दिला त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाचं आयोजन श्रीरामपूर RTO officer आणि सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात महाविद्यालय आणि संगमनेर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी RTO officer, त्यांचे सर्व सहकारी, तसेच SMBST महाविद्यालयाचे प्राचार्य professor doctor Balasaheb Wagh sir, Sangamner महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर गायकवाड सर आणि उपस्थित सर्व या कार्यक्रमाच्या आयोजनात समाविष्ट असलेले थोरात सर आहे.
मोठं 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 मोठा उभा.
त्याच्यानंतर आमच्या काही सहभागी किंवा ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला त्या नवदुर्गा आहे. आणि या कार्यक्रमासाठी ज्या विद्यार्थिनी आहेत, ज्या महिला भगिनी आहेत, काही प्राध्यापिका आहेत, या सर्वांचं मी आभार मानते. आणि या आयोजनामध्ये ज्या सर्व सहभागी काही महिला असतील, पुरुष असतील, या सर्वांचं पण आभार मानते. तसंच या कार्यक्रमासाठी जे प्राध्यापक बंधू आहेत त्यांचाही आभार मानते. आणि हा कार्यक्रम इथे संपला, उद्घाटनपर इथे संपला असं अध्यक्षांच्या वतीने जाहीर करते आणि रॅलीला लगेच सुरुवात होईल असं सांगते. धन्यवाद.
बघा समोर, इकडे.
इकडे सामने देखो.
मॅडम समोर बघा. मोबाईल कोणाचा आहे? म्हणजे तुमचा याच्यात फोटो नाही काय?
गेला.
माझा पडला, तुमचा नाही पडू दिला.
हा, सगळ्यांचं लक्ष इकडं. एक मिनिट, असे थांबा.
एक नंबर हा.